ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात एका महिलेचा मृतदेह संशयास्पद आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कॅम्प नंबर 2च्या पटेल लो प्राईस परिसरात एका इमारतीत हा मृतदेह आढळून आलाय. नजराना गुल मोहम्मद अन्सारी असं मृतदेह सापडलेल्या महिलेचं नाव आहे. नजराना या मंगल रोड पिशवी येथील रहिवासी असून अनेक डान्सबारमध्ये ती काम करते. आज अचानक तिचा मृतदेह उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 2 परिसरात आढळून आल्यानं हत्या की आत्महत्या असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान नजराना या मलंगगड रोड येथील रहिवासी असताना उल्हासनगर शहरात कोणाकडे आल्या होत्या याचा तपास आता पोलीस करतायत. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून नजरानाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवलाय. आता पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू केलं असून लवकरच या मृतदेहाचा छडा लागणार आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.